बहुजन हक्क अभियान महाराष्ट्र राज्य संघटनातर्फे गुटखा विक्रेत्याविरोधात आंदोलन. बार्शी शहर व तालुक्यातील खुलेआम चालू असलेले बेकायदेशीर गुटखा विक्रेत्याविरोधात बहुजन हक्क अभियान महाराष्ट्र राज्यातर्फे दिनांक 13 नोव्हेंबर 2025 रोजी पुणे मोशी येथील अन्न औषधे प्रशासन पुणे विभाग कार्यालयासमोर भव्य आंदोलन करण्यात आले. बार्शी शहरातील सरफराज बागड व त्यांचे सहकारी हे विविध ठिकाणी प्रतिबंध गुटखा विक्री करीत असून प्रशासनाकडून यावर योग्य ती कारवाई न झाल्यास आंदोलन करण्यात आले. या आंदोलनादरम्यान संबंधित अधिकारी 15 दिवसाच्या आत योग्य ती कारवाई करण्याची लेखी आश्वासन दिल्याने आंदोलन तात्पुरते स्थगित करण्यात आले आहे. शहर व जिल्हा कार्याध्यक्ष मोहन थळंगे यांनी स्पष्ट इशारा दिला, जर ठरलेल्या 15 दिवसाच्या आत गुटखा माफियावर कायदेशीर कारवाई झाली नाही तर पुढील तीव्र आंदोलन आझाद मैदान, मुंबई येथील करण्यात येईल. या आंदोलनात लतीफ नदाफ, अशफाक शेख, सूरज राजपूत, असलम नदाफ यासह बहुजन हक्क अभियान अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आंदोलन शांततेने पार पडले असून राज्यातील सर्व संबंधित विभागीय गुटखा विक्रेत्यावर तातडीने कारवाई करावी अशी मागणी संघटनेच्या वतीने करण्यात आली.
पाहिजे.
बार्शी तालुक्याला बंद झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
बार्शी तालुका बंद झालाच पाहिजे.
अन्न औषध प्रशासन सोलापूरचा अन्न औषध सोलापूरचा अन्न औषध सोलापूरचा माननीय सहाय्यक आयुक्त देसाई साहेबांचा माननीय सहाय्यक आयुक्त देसाई साहेबांचा धिक्कार असो, धिक्कार असो.
निषेध असो. निषेध असो. निषेध असो. निषेध असो. धिक्कार असो. देसाई साहेबांचा धिक्कार असो.
धिक्कार असो, धिक्कार असो.
देसाई साहेबांचा धिक्कार असो.
सोलापूर अन्न औषध प्रशासनाचा करायचं काय?
खाली मुंडका वर पाय.
सोलापूर अन्न औषध प्रशासनाचा करायचं काय?
खाली मुंडका वर पाय.
अन्न औषध प्रशासन सोलापूरचा अन्न औषध सोलापूरचा
निषेध असो. निषेध असो.
बसू नका.
तिथं मार्ग
मार्ग निघत नाही सर.
फक्त आश्वासनाने हेच चालू आहे. आता सोलापूरवरून आम्ही
तुम्ही एकदा बोलून घ्या सरांना, बोला आपल्या यांना.
आम्हाला इथपर्यंत यायचं भाग पडलं साहेब. तुम्ही त्या
बोलून घ्या सर, काय म्हणते पत्र काढा त्याचं.
आम्हाला मंगळवारी करतो म्हणलेली कारवाई कोणत्याही परिस्थितीमध्ये.
आम्ही त्यांना सांगितलं होतं की सर, मंगळवारी कारवाई केलं तर आम्ही बसत नाही म्हणलो.
काय झालंय, आज जो जे होते ना, सहाय्यक आयुक्त, सह आयुक्त अन्न जे विभाग प्रमुख जे आहेत ते ह्या 30 तारखेला रिटायर झाले, 31 तारखेला. आणि आता ही नवीन अपॉइंटमेंट झाली, म्हणजे प्रमोशनवरती अपॉइंटमेंट आली त्यांची.
त्यांचं सेकंड ऑफिसर असतील ना त्यांचं.
हा, नाही, मग ते पण ते कसं आहे की तुम्हाला जर कधी एखादं समजा आम्हाला जर कधी स्टेटमेंट द्यायचं, काही द्यायचं, तर त्याला वरच्या ऑथॉरिटीची आम्हाला पाहिजे ना. त्यांनी अचानक आता जे साहेबांची नेमणूक झाली आहे ना, ते साहेबांची त्यांनी अचानक रजा दिली आणि त्यांची रजा आम्ही पाठवली आहे वरती मंजुरीला. तर मंजुरीला जेव्हा रजा मंजूर होईल तेव्हा त्याच्यासोबत त्यांचा चार्ज कोणाला दिलं तेही समजेल आम्हाला त्याच्यामध्ये. मग ते जेव्हा समजेल तेव्हा आम्ही तुमच्याशी, म्हणजे ते तुमच्याशी बोलू शकतात डायरेक्टली, असं आहे.
सर, आता त्यांच्यानंतर जे कोणी अधिकारी, जिम्मेदार अधिकारी असतील सहाय्यक, त्याच्यानंतर त्यांनी त्यांना देसाईंना बोलू द्या फोन करून. ते बसलेले आहेत, त्यांच्याविषयी आम्ही काय निर्णय घेऊ विचार असेल.
हा सर्व प्रकार कारण देसाई साहेबाला माहीत असल्यामुळे त्याने आम्हाला म्हणले, करत असला तर करा बिंदास उपोषण.
सर, सोलापूरमध्ये आम्ही वैतागलो, खूप वैतागलो त्या देसाई साहेबांना.
देसाई, भेंडूरकर, ते सगळे भेंडूरकर.
म्हणजे अगोदर कधीच असं झालेलं नाही तिथं. नारागुडे साहेब होते, त्यानंतर आपले राऊत साहेब होते.
नमस्कार, मी मोहन थळंगे, बहुजन हक्क अभियान महाराष्ट्र राज्य शहर कार्याध्यक्ष, शहर जिल्हा कार्याध्यक्ष. तर बरेच दिवसापासून आम्ही बार्शी शहरामध्ये बेकायदेशीर गुटखा माफिया त्यांच्यावर कारवाई करा व त्यांच्यावर गुन्हे दाखल करा व त्यांचा माल हस्तगत करा म्हणून सोलापूर शहर सहाय्यक आयुक्त अन्न व औषध प्रशासन श्री देसाई साहेब यांना वारंवार लेखी पत्राद्वारे विनंती केली असता तरी देसाई साहेबांनी कुठलीही कारवाई न करता त्यांना पाठीशी घालण्याचं काम केलेलं आहे. म्हणून आज दिनांक 13/11/2025 रोजी आम्ही पुणे अन्न व औषध प्रशासन सहा आयुक्त भोगावडे साहेब यांच्याकडे मोठ्या प्रमाणात आंदोलन केलेलं आहे. तरी त्या आंदोलनाला आमच्या यश आलेलं आहे. भोगावडे साहेबांनी आम्हाला लेखी आश्वासन दिलेलं आहे की बार्शी शहरामध्ये गुटखामुक्त बार्शी झाल्याशिवाय राहणार नाही आणि जे कोणी आहेत त्यांच्यावर कारवाई झाल्याशिवाय राहणार नाही. तरी आम्ही आज भोगावडे साहेबांचा मनापूर्वक धन्यवाद करतो व सोलापूर बार्शी तालुक्यात व शहरात जे गुटखा तस्कर आहेत त्यांना जेरबंद करण्याची विनंती करतो.